जेमतेम दहावीपर्यंत शिक्षण आणि उदरनिर्वाहाचं साधन म्हणून गॅरेज चालवणाऱ्या प्रदीपनं अफलातून कामगिरी केली आहे. जगाला काहीतरी करून दाखवण्याच्या जिद्दीनं त्यानं आपल्या गॅरेजमध्ये helicopter बनवलंय. यामागे प्रेरणा होती ती थ्री इडियट्स सिनेमाची. गॅरेजमधून मिळणाऱ्या पैशातूनच हळूहळू प्रदीपनं हेलिकॉप्टरसाठी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव केली. लोखंडी पाईप, पत्रा आणि इतर साहित्य खरेदी करून त्यातून हेलिकॉप्टरचा सांगाडा तयार केला. सुरुवातीला फॉक्स या तीन चाकी गाडीचं इंजिन त्याने बसवून पाहिलं, पण उपयोग झाला नाही. मग ॲपेचं इंजिन लावल्यावर helicopter हलू लागलं. असे एक ना अनेक प्रयोग करत एक दिवस अथक प्रयत्नातून helicopter अखेर जमिनीपासून पाच ते सहा फूट उंच उडालं आणि प्रदीपच्या दोन वर्षांच्या मेहनतीला यश आलं. प्रदीपच्या या कामाला आतापर्यंत मित्रांनी आर्थिक मदत केली, पण पूर्ण यश मिळवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान हवंय. त्यासाठी गरज आहे ती या होतकरू तरुणाच्या पंखांना आर्थिक बळ देण्याची. ते मिळाल्यास प्रदीपचं हे helicopter गगनभरारी घेऊ शकेल.